जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी पुकारलेल्या आंदोलनाप्रमाणेच नंदुरबारमध्ये देखील प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मशाल आंदोलनाची घोषणा केली होती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या घरासमोर मध्यरात्री 12 वाजता मशाल आंदोलनाचा इशारा प्रहारच्या कार्यकर्त्यांनी दिला होता. त्यानुसार मशाल प्रज्वलित करून प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आमदार विजयकुमार गावितांच्या घराकडे मार्गस्थ होण्यासाठी निघाले देखील होते. मात्र पोलिसांनी त्यांनी धुळे रस्तावरील एकरूप हॉटेलजवळ ताब्यात घेत त्यांच्या मशाल आंदोलनाचा बेत हाणून पाडला. यावेळी प्रहार शेतकरी संघटनेचे प्रमुख पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारत माता की जय! जय जवान! वंदे मातरम! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! भारत! जय किसान! जय जवान! जय किसान! शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे! झालीच पाहिजे!
पेरणी ते कापणी MRGSच्या माध्यमातून
झालीच पाहिजे!
दिव्यांगांना 6000 रुपये मानधन
मिळालंच पाहिजे!
जय किसान! भारत माता
दिव्यांगांना मानधन वाढलंच पाहिजे!
वाढलंच पाहिजे! भारत माता की जय! जय जवान! वंदे मातरम!
जय जवान!
जय किसान!
जय जवान!
जय किसान!
जय जवान!
जय किसान! भारत!
नाही, आमचं फक्त एवढीच मागणी आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि आमदार असतील, तर यांनी जे आजपर्यंत निवडणुकीच्या काळामध्ये त्याची जाणीव करून देण्यासाठी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीच्या औचित्याने आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्व आम्हाला आमदार महोदयांच्या घरासमोर जाऊन त्यांना फक्त जागे करायचं आहे.
त्यांच्यापर्यंत आम्ही तुमच्या भावना
झोपेचं सोंग घेतलेले आमदार महोदयांना जागे करायचं आहे. आणि आमच्या मागण्या या रास्त आहेत, या काही बहु असं वेगळ्या नाहीत की त्यांनीच आश्वासन दिलं होतं की कर्जमाफी असेल, दिव्यांगाचा पगारवाढ असेल आणि पीक कर्जाच्या, सॉरी, पेरणीतर कापणीच्या याच्या MRGSमध्ये आलं पाहिजे, यासाठीची मागणी आहे.
माता की जय! भारत माता की जय!
वंदे मातरम! वंदे मातरम! शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे! शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे! पेरणी ते कापणी MRGSच्या माध्यमातून अनुदान मिळालंच पाहिजे. दिव्यांग बांधवांना 6000 मासिक मानधन मिळालंच पाहिजे. वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय!
अरे, अजून कोण राहिलं?
चला, मोटरसायकल.
कोण राहिलं?
महात्मा फुले, ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पर्वात आदरणीय लोकनायक बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील तमाम बहुतांश आमदार या गार झोपेत असल्यामुळे नुकतंच अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये त्यांना जणू की शेतकऱ्याचं नाव घेण्याची लाज वाटू लागली. म्हणून आदरणीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी समद्या महाराष्ट्रामध्ये जितके आमदार आहेत त्यांच्या आमदाराच्या निवासस्थानी मशाल पेटवून जाग येण्यासाठी एल्गार पुकारलेला आहे. खऱ्या अर्थानं या सरकाराने शेतकऱ्याची अशा पद्धतीने फसवणूक केलेली आहे. त्यांचा जाहीरनामा म्हणतोय की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू आणि त्यांच्या व्हिडिओ क्लिपा देखील म्हणतायत की आम्ही शेतकऱ्याला 100% कर्जमाफी देऊ, परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्याशी गद्दारी आणि बेमानी करलेल्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध या आंदोलनाच्या माध्यमातून करतोय. खरं तर आम्ही आज ही मागणी करतोय की सरकाराविरुद्ध कलम 415, IPC कलम 417, कलम 420 प्रमाणे या शासनाविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये? कारण या शासनाने शेतकऱ्याशी बेमानी आणि तोतेगिरी आणि गद्दारी आणि फसवणूक केलेली आहे. म्हणून या शासनाचा या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर निषेध करतोय आणि आम्ही इथून आमदार महोदयाच्या घरापर्यंत, घरासमोर जाऊन रात्री 12 वाजता त्यांना जाग येण्यासाठी या तमाम या दुष्काळ परिस्थितीच्या शेतकऱ्याचा प्रश्न विधान भवनामध्ये मांडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आज त्यांच्या घरी जाऊन मशाल पेटवणार आहोत.